हाय गाईस, पाहू शकता तुम्ही आता कार्तिकची विदाई चालू आहे आणि बहुतेक रायमानला त्याला सोडायचं आहे. आणि पाहू शकता सर्वांच्या तयारी चालू आहेत. तर तयारी कशा ते तुम्हाला दाखवतोय. तर बहुतेक सगळ्यांच्या तयारी झाल्यात ना, फक्त मीच फक्त बुरसाटलेला आहे. हा एक याला जायचं आहे, विदाई त्याची आहे. तर आता मला बहुतेक असं वाटते का रडारडीचा प्रोग्राम चालू होईल. आणि ताई पण भरपूर असतात, पाहू शकता तुम्ही. याने बहुतेक जाम खुशी झाली. आणि त्यांची मुलगी बघा कशी दात दाखवते ती. <laughs> ताई रडू नका जास्त. रुमाल पाहिजे तेव्हा आपल्याकडे भेटेल. हा दीदी, दीदीचा ड्रेस बघा, दीदीचा ड्रेस पाहू शकता तुम्ही किती भारी आहे तो. आणि मला वाटते आमचे दादा, दादा ही पाकिट काढलाय. भाऊ कुठली पास काढली का? हा हा. आणि तुमचा ड्रेस कुठं आहे? ड्रेस ड्रेस हा तेच पहिला अगोदर ड्रेस घाला. हा गे तुझा दादा दाखव दे. दादा इकडे बघ. हा पाहू शकता दादा हिचा. आणि बघा बापदेव आणि वरमाई पाहू शकता तुम्ही. वरमाई मला वाटते बहुतेक ती रडतय. आणि वहिनी, ओ वहिनी, बहुतेक वहिनींना मी रुमाल वहिनी जाऊ दे हो, असं काय आपण भेटायला जात जाऊ आता, एवढं काय नाही. तर तू पुढं काय काय ते आता दाखव. आता पाऊस पण भरपूर लागलेला आणि कसं आहे, बरं झालं पाऊस गेला, कारण का आता माझा रेनकोट मला घालायची कंटाळा आलाय. चला आपला पोरगा देवाचा नमस्कार करताना आणि सर्वांचे पाय पडो. तर
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसाची घर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
बोलला तर बोला मग. तू बोल होता.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा.
तर प्रोग्राम पाय पडत नाही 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 मामाशी नाही पडत रे देवा माझ्या. ते प्रोग्राम झालेला आहे आणि बहुतेक गाड्या बिड्या आपल्या सजवून झालेल्या आहे, रिक्षा पण सजवून झालेली आहे. आणि आपली दत्ताची रिक्षा मला वाटते बहुतेक करून स्टार्ट केलेली आहे त्यांनी. आणि मित्रा तू नाही येत का? आणि पाहू शकता त्यांच्या आई पण भरपूर नाराज आहेत, पाय पडतात त्या, मला वाटतं रडतात त्या, त्याच्यामुळे त्यांनी तोंड फिरवलं आहे.
ड्रम भरला.
तर रडू नका, 1-2 महिन्याने तुम्ही भेट द्यायला जाऊ शकता तुम्ही तिकडं. तुम्हाला ॲड्रेस, लोकेशन शेअर करू आम्ही. तर चला, पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करू. तर पाहू शकता तुम्ही, आपल्या बॅगा बॅगा काढले सर्व आणि नवरा आपला तयार झालाय. आणि पावसाने मला वाटते बहुतेक परत पासून हजेरी लावली. आणि काय पण असू दे, आम्ही काय भिजणार नाही ना. भिजलो तरी काय आम्हाला काय फरक नाही.
कुठली गाडी बाबांनी?
वर बाप बॅगा घेऊन जाताना पाहू शकता तुम्ही. आणि आपली गाडी पूर्ण सामानाने भरली. हे बघा, एक एक करून सामान घेऊन येताना. हा बघा, यांचा जॉनी लिव्हर पण आलेला आहे.
तुमची आहे ना?
नाही.
तकडे चालली, तकडे जाणार आहे.
खूप दुःख होतं आम्हाला.
नाही, दुःख तर होणारच, दुःख होणारच.
ज्या कामासाठी चाललंय ते काम सक्सेस व्हावं हे आमची सर्व
नाही, नक्की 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 होईल.
चला दादा, जास्त नको.
तर गाईज, पाहू शकता, फायनली आपण कार्तिकला सोडायला आलो इथं रायमानला. मस्त सुंदर वातावरण पाहू शकता इथला झाडा. तर भरपूर लांब आहे, चालून चालून दमाशी पाले आली. तर मुलाच्या बापाने बघा कशी बॅग घेऊनशी खांद्यावर मुलाला सोडायला आणि वर माई खांद्यावरची बॅग घेऊनशी. तर गाईच, पाहू शकता तुम्ही, जागा पाठवसाठी सगळी लोक बघू शकता तुम्ही. ही माझी, ही माझी. फायनली आम्हाला पण जागा भेटली ना पोरासाठी, पाहू शकता. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कार्तिकचे मित्र कार्तिकला भेटासाठी. मला वाटतं या भेटीनंतर 2-3 महिन्यांनी यांची भेट होणार असेल असं बहुतेक वाटतंय का. ते मला वाटते डोले पण त्यांचे पाणावलेत आणि मला वाटते बहुतेक त्यांना रडायला येतंय. तर प्लीज रडू नका, भेटेल तो आपल्याला, टेन्शन नको घेऊ. तर आता आम्ही पण चालू परतीच्या प्रवासाला. भेट भेट घेऊन झाली आणि उतरलो. फायनली आपला रूम बिम भेटला, सर्व कॉटबीट आपल्याला. गाईस, पाहू शकता सर्वांची डिस्कस चालू आहे आणि बहुतेक पियू आणि माझी वहिनी दोघी जणी रडल्या. तर आता काय ते होतं, कधी कधी डोले पाणावतात. तर मला पण थोडं पाणी आलं त्या डोळ्यात, पण काय करणार आता, ते आता करायला लागतंच ना ते तसं. त्याच्यामुळे आता गायज, कार्तिकला सोडून झाला आणि फायनली आम्ही आता चालू घरी. चला, बाय बाय, टाटा. येतो आम्ही आता. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटू.